काय तुम्हाला सतत असं वाटतंय की काहीतरी वाईट घडणार आहे? छातीत धडधडतंय, श्वास घ्यायला त्रास होतोय? यालाच आपण एन्झायटी म्हणतो. पण मित्रांनो, ही भीती तुमच्या शरीरापेक्षा मोठी नाही. आज पुढच्या दहा मिनिटांत आपण या भीतीला कायमचा निरोप देणार आहोत. पण त्याआधी माझी एक विनंती आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्ही शारीरिक अथवा मानसिकरित्या तयार नसाल तर कृपया ह्या व्हिडिओचा पहिला पार्ट म्हणजेच भाग एक आधी नक्की पहा. मेडिटेशनसाठी पूर्णपणे तयार व्हा आणि मग हा व्हिडिओ पाहून मेडिटेशन करा. आणि ज्या मित्रांनी भाग एक पाहिला आहे ते इथेच कंटिन्यू करू शकतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मोटिवेशनल ट्रेनर आनंद पांडव तुम्हाला आज अशा काही पॉझिटिव्ह अफर्मेशन्स सांगणार आहे की ज्या तुमच्या अंतर्मनात उतरतील आणि तुम्हाला आजच पूर्णपणे भयमुक्त करून शिथिल आणि शांत करतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटची दोन मिनिटं तुमचं आयुष्य बदलणारी असतील. चला आपण मेडिटेशनला सुरुवात करूया. आता सर्व विसरून जा आणि एका शांत जागी बसा. मी पाच ते एक अंक उलट क्रमाने मोजतोय. प्रत्येक अंकासोबत तुमचं शरीर हलकं होत जाईल. पाच, चार, तीन, दोन आणि एक. डोळे बंद करा. दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडून द्या. तुमच्या आत जाणारा श्वास हा ब्रह्मांडीय शक्ती आहे आणि बाहेर जाणारा श्वास तुमच्यातील सर्व चिंता बाहेर काढत आहे. शांत, अगदी शांत व्हा. आता माझ्यासोबत मनातून म्हणा, मी सुरक्षित आहे.
तुमच्या शरीरात ज्या संवेदना जाणवत आहेत त्यांना फक्त दुरून पहा, त्यांना घाबरू नका. सांगा स्वतःला, माझ्या शरीरात होणारी ही हालचाल अगदी नॉर्मल आहे. मी या संवेदनांचा फक्त एक साक्षीदार आहे. माझे मन एका शांत महासागरासारखे आहे, ज्याच्या तळाशी फक्त शांतता आणि स्थिरता आहे. बाहेर कितीही गडबड असली तरी माझ्या आतल्या जगात मी पूर्णपणे सुरक्षित आणि स्थिर आहे. मी भूतकाळ आणि भविष्यकाळाची चिंता सोडून या वर्तमान क्षणाचा मनापासून स्वीकार करत आहे. माझ्या शरीरात प्रत्येक पेशी आता हील होत आहे आणि मला नवीन ऊर्जा देत आहे. माझे शरीर हे निसर्ग शक्तीचाच एक अंश आहे, एक भाग आहे आणि मी त्याचा मनापासून आदर करत आहे, त्याची पूर्णपणे काळजी घेत आहे. माझ्या हृदयाची धडधड ही माझ्या जिवंत असण्याचे आणि ताकदीचे लक्षण आहे, भीतीचे नाही. कोणतीही भीती माझ्या आत्मविश्वासापेक्षा मोठी नाही. मी प्रत्येक संकटावर मात करण्यास समर्थ आहे. मी नकारात्मक विचारांना निरोप देऊन सकारात्मक प्रकाशाचे माझ्या आयुष्यात स्वागत करत आहे. मी आता पूर्णपणे चिंतामुक्त आहे आणि आनंदाने आयुष्य जगण्यासाठी सज्ज आहे.
स्वतःला पुन्हा पुन्हा सांगा, मी शक्तिशाली आहे. माझ्या शरीरातील ही शांतता वाढत चालली आहे. माझे आयुष्य आनंदाने भरलेले आहे आणि मी प्रत्येक श्वासासोबत अधिक बळकट होत आहे. मी केवळ शरीराने नाही तर मनानेही अतिशय खंबीर आहे. कोणतीही भीती मला आता रोखू शकत नाही, कारण माझ्या पाठीशी ब्रह्मांडीय शक्ती उभी आहे. जसा तुमचा श्वास येतो आणि जातो, तशीच ही भीती सुद्धा येईल आणि निघून जाईल. तुम्ही या भयावर विजय मिळवला आहे. तुम्ही एक शक्तिशाली योद्धा आहात. या क्षणापासून तुम्ही भीतीचे गुलाम नाही, तर स्वतःचे मालक आहात. तुमचे अंतर्मन आता बदलले आहे. तुम्हाला कोणाच्याही सल्ल्याची किंवा सांत्वनेची गरज नाही. तुम्ही स्वतः स्वतःला बरे करण्यासाठी पुरेसे समर्थ आहात. तुमच्या आत हिलिंगची प्रक्रिया सुरू झाली आहे. तुम्ही एक आदर्श आणि सकारात्मक व्यक्ती आहात. प्रत्येक येणारा श्वास तुम्हाला अधिक बलवान बनवत आहे. एक खोल श्वास घ्या आणि हळूहळू सोडून द्या. मी पाच ते एक हे अंक उलट क्रमाने पुन्हा मोजणार आहे. जसे अंक कमी होत जातील तसे तुम्ही जागृत होत जाल आणि एक म्हणताच तुम्ही डोळे उघडायचे आहे. मी अंक मोजायला सुरुवात करतो.
पाच, चार, तीन, दोन आणि एक. आता हळूहळू डोळे उघडा. तुमच्या हातापायांची हालचाल करा. स्वतःला सांगा, एन्झायटी माझ्या आयुष्याचा एक छोटासा भाग आहे, पण मी माझ्या एन्झायटीपेक्षा खूप मोठा आहे, खूप मोठी आहे. तुमची स्वप्न, तुमची ध्येय तुमची वाट पाहत आहे. हा सराव दररोज किमान एकवीस दिवस करा आणि पहा तुमचं आयुष्य कसं बदलतंय. हा व्हिडिओ जर तुम्हाला शांतता देऊन गेला असेल तर आपल्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी. धन्यवाद.